श्रीराम समर्थ गुरुजी. श्री गुरूंचरणी साष्टांग दंडवत. माझे नाव जगदीश शांताराम पाटील. मी राहायला चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे आहे. माझे शिक्षण 12वीनंतर आर्ट टीचर डिप्लोमा तसेच ॲनिमेशन झालेले आहे. त्याचबरोबर मी सध्या टेलरिंग व्यवसायात कार्यरत आहे. गुरुजी, मला आपल्या वास्तुविशारद वर्गाची लिंक ही इंस्टाग्रामवर पाहायला मिळाली आणि मी सहजपणे ती लिंक ओपन केली, तर व्हिडिओमध्ये मला 5 दिवस फ्री वर्ग आहे असे ऐकायला मिळाले. आणि मग मी कुतूहलाने विचार केला की अशी कोण व्यक्ती आहेत की ज्यांनी 5 दिवस फ्री वर्ग ठेवला आहे, याच्या मागचा हेतू तरी काय, हे जाणून घेण्याची उत्सुकता माझ्या मनाला लागली आणि मी 5 दिवसीय फ्री वर्ग हा ऐकला. नुसता ऐकलाच नाही, तर त्याबरोबर माझ्या मनामध्ये काही गोष्टींचे परिवर्तन देखील झाले. मग मला वाटू लागले की आता पुढील पेड वर्ग आपण केला पाहिजे आणि मग पेड वर्गामध्येही ॲडमिशन मला मिळाले. त्याबद्दल आपले धन्यवाद. वास्तुशास्त्र का शिकावे याची उत्सुकता मला मनामध्ये होतीच, परंतु वास्तुशास्त्र शिकण्यामागील एकच हेतू आहे की समाजामध्ये अनेक घटक हे दुःखी आहेत. पैसा आहे, स्वतःचं घर आहे, बंगला आहे, परंतु समाधान नाही. याचं कारण काय? तर वास्तूमध्ये भरपूर काही गोष्टी ह्या बिल्डरच्या बांधकामामुळे किंवा जागेअभावी ज्या चुका झालेल्या असतात त्या आपल्या जीवनात अडथळा आणतात. यासाठी मी ऐकले होते, इति विज्ञाय मतिमानम न शोभते स्थानभ्रष्टा दंताकेशा नखानरा. म्हणजे कितीही विद्वान मनुष्य असला आणि त्याचे दात, ओठ, कान, नाक जर जागेवर नसेल तर तो विद्रूप दिसेल. जर माझं नाक दोघं डोळ्यांच्या खाली ओठाच्या वर आहे, ते जर इथे गालावर असेल तर ते शोभणार नाही आहे, तर ते तोंडावरच, परंतु स्थानभ्रष्ट ही गोष्ट माणसाला असमाधानी ठेवते, त्रासदायक ठरते. आणि हे मी आपल्या फ्री वर्गामध्ये शिकलो आणि माझी उत्सुकता वाढली आणि पेड वर्गामध्ये जॉईन झालो. मला या वर्गामधून एकच अपेक्षा आहे की मी वास्तू विशारद या वर्गामध्ये प्रवेश घेऊन परिपूर्ण वास्तू शिकावं आणि तदनंतर माझा संसार सुखी करावा, तसेच माझ्यासोबत इतरांचेही समाजामध्ये ऋण असतात, जसे देश ऋण, मातृऋण, पितृऋण. तर मला समाजाचं ऋण फेडायचं आहे.
समाजाने आपल्याला काय दिलं, देशाने आपल्याला काय दिलं, यापेक्षा आपण देशाला काय देऊ शकतो ही धारणा मनामध्ये ठेवून आम्ही वास्तुवर्गाकडे वाटचाल केली आहे. गुरुजी, आपली अखंड कृपादृष्टी व्हावी आणि मला पूर्ण वास्तुविशारद PhD वर्गापर्यंत शिक्षण मिळावं अशी मी आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.